नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची दिवाळीची गोड बातमी समोर आलेला आहे. नक्की गोड बातमी काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या लाडक्या Creative Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे आनंदाचे वेळोवेळी अपडेट पाहायला मिळते. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर पहा, या लाडक्या बहिणींची दिवाळी आता होणार गोड. सरकारकडून भाऊबीज आता भेट जाहीर झालेली आहे. नक्की काय आहे बातमी, काय आहे अपडेट, काय असणार आहे गोड बातमी, संपूर्ण अपडेट आपण आता जाणून घेऊयात. तर पहा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मतनिधीसाठी जे असणार आहे त्या एकत्र अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी दिलासादायक बातमी आहे. राज्य सरकारने त्यांना आता दिवाळी 2025मध्ये निमित्त एक खास भाऊबीज गिफ्ट जाहीर केलेलं आहे आणि ज्यामुळे त्यांची यंदाची जी दिवाळी असणार आहे ती खऱ्या अर्थाने आता गोड होणार आहे. नक्की ही भेट काय असणार आहे संपूर्ण तुम्हाला अपडेट आता पाहायला मिळणार आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी आता दिवाळी बोनस म्हणून प्रत्येकी 2000 रुपये जाहीर करण्यात आलेले आहेत. राज्य सरकारकडून आता दिवाळी बोनस आता लाडक्या बहिणींना भेटणार आहे प्रत्येकी 2000 रुपये. अंगणवाडी सेविकांच्या दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या मागणीला आता यश आले असून आता त्यांना दिवाळीनिमित्त थेट त्यांच्या खात्यामध्ये मिळणार पैसे 2000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आता भेटणार आहेत लाडक्या बहिणींना. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता 2000 रुपयाचा बोनस त्यांच्या खात्यामध्ये भेटणार आहे. भाऊबीज भेट म्हणजेच दिवाळी भेट आता रक्कम 2000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. भाऊबीजेच्या दिवशी ह्या लाडक्या बहिणी आता आनंदात दिवाळी साजरी करू शकणार आहेत. खूप महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. आता या लाडक्या बहिणी तर लाभार्थी किती आहेत या देखणं या पाहणं महत्त्वाचं आहे. राज्यातील 1,10,000पेक्षा जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत. तुम्ही जर अंगणवाडी सेविका असाल, मदतनीस असाल तर तुम्हाला लाडक्या बहिणींना 2000 रुपये थेट तुमच्या खात्यामध्ये भेटणार आहेत. ज्या लाडक्या बहिणी ह्या अंगणवाडी सेविका असणार आहेत, मदतनीस असणार आहेत, त्या लाडक्या बहिणींसाठी खास खास म्हणजे खास दिवाळी गोड बोनस आता सरकारने जाहीर केला आहे. मंजूर निधी झालेला आहे 41.60 कोटी रुपये. घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही घोषणा आपल्याला सांगितलेली आहे, दिलेली आहे माहिती.
की प्रत्येकी अंगणवाडी सेविकेस 2000 रुपयाचा बोनस, दिवाळी बोनस त्यांना आता भेटणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, पैसे कधी जमा होणार हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हा दिवाळी बोनस कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या 2 आठवड्यांमध्ये दिवाळीच्या अगदी थेट बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या आयुक्तांमार्फत तात्काळ हा निधी वितरित करण्याची कारवाई देखील आता सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर लाडक्या बहिणी अंगणवाडी सेविका असाल, त्याचबरोबर मदतनीस असाल, तर तुम्हाला आता डबल लाडक्या बहिणींना हप्ता भेटणार आहे. तो म्हणजे लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस भाऊबीज भेटणार आहे 2000 रुपये. खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर अंगणवाडी सेविका असाल, तुम्ही जर मदतनीस असाल तर कॉमेंट करायला विसरू नका. आम्ही देखील अंगणवाडी सेविका आहेत आणि आम्हाला देखील हा लाभ भेटायला हवं. तुम्हाला देखील हा लाभ भेटणार आहे. 2000 रुपयाचा बोनस आहे. तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.